bharli vangi. मी महाराष्ट्रीयन पद्धतीने आज bharli vangi करणार आहे. तर अगदी झटपट होते आणि काही जास्त मसालेसुद्धा लागत नाहीत आणि चव मात्र एकदम झणझणीत लागते. लगेच रेसिपीकडे वळूयात. इथे मी 4 वांगी घेतलेत आणि आधी वांगी स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. त्यासाठी मी एका बाउलमध्ये पाणी घेतलं आणि त्याच्यात थोडंसं मीठ टाकलं. तर वांग्याचं आधी देठ काढून घ्यायचं. अगदी सगळ्या मुळातूनच देठ नाही कट करायचं आहे. मी दाखवते त्या पद्धतीनेच देठ कट करून घ्यायचं आहे आणि वांग्याला असे काप करून घ्यायचे आहेत. मी दाखवते त्या पद्धतीने उभे आडवे असे वांग्याला भाग करून घ्यायचे आहेत आणि कट करताना शेवटी अगदी तळाशी कट नाही करायचं, शेवटी एक साधारण एक बोटाचं अंतर राहील एवढा असा कट करून घ्यायचा आहे. त्यानंतर वांगी चेक करायची आतून किडलेली आहेत की नाही आणि त्यानंतर कट करून झाली की त्या पाण्यात सोडून द्यायचे. अशाच प्रकारे मी सगळी वांगी करून घेते. आणि वांगी ना या पाण्यात आपल्याला 5 ते 10 मिनिटंच भिजत ठेवायचे. त्यानंतर ती पाण्यातून काढायची, संपूर्ण पाणी गाळायचं आणि त्यात मग आपल्याला सारण भरायचं आहे पुढे. वांगी आता बघा सगळी कट करून झालेली आहेत, मी पाण्यात ठेवली आहेत. आता वळूयात मसाल्याकडे. मसाला म्हणजे जे वांग्यामध्ये स्टफिंगसाठी जे लागणार आहे ते करून घ्यायचं आहे. सो मी एका कढईमध्ये थोडंसं तेल घेतलंय आणि इथे 1/4 कप म्हणजे पाव कप सुक्या खोबऱ्याचे काप करून घेतलेत. ते आता भाजून घ्यायचे आहेत, म्हणजे पूर्ण असं स्लाइटली गोल्डन ब्राऊन येईपर्यंत आता भाजून घ्यायचे आहेत. साधारण एक 2 मिनिटात हे खोबरं भाजून होतं. हे बघा रंग बघा, आता रंग यायला सुरू झाला. अजून जस्ट 1 मिनिटं परतवून हे खोबरं काढून घ्यायचं. हे बघा आता व्यवस्थित भाजून झालेले आहेत. असाच रंग आला पाहिजे, स्लाइटली गोल्डन ब्राऊन. आता त्याच पुन्हा कढईत अर्धा कप शेंगदाणे भाजून घ्यायचे. शेंगदाण्याचं प्रमाण आपण आपल्या आवडीनुसार कमी जास्तही करू शकतो, पण अर्धा कप हे एकदम परफेक्ट प्रमाण आहे. म्हणजे पाव कप खोबरं आणि अर्धा कप शेंगदाणे घेतलं ना की ते सारण पण अगदी व्यवस्थित होतं आणि भाजीची जी ग्रेव्ही आहे ना ती सुद्धा छान होते. आता साधारण 1 ते 1.5 मिनिटं मी शेंगदाणे परतवून घेतलेत, तर त्यातच मी ॲड करते 1 चमचा तीळ, पांढरे तीळ घेतलेत मी, आणि 1 चमचा जिरे. तर आता हे सगळं व्यवस्थित मी भाजून घेते पुन्हा. तीळ तडतडण्याचा आवाज आला ना की बंद करायचं भाजायचं आणि काढून घ्यायचं सगळं. चला आता हे पण भाजून झालंय, हे मी बाजूला काढून घेते. जे काही भाजलेलं साहित्य होतं ते मी थंड करून एका मिक्सरच्या भांड्यात घेतलंय आणि त्यातच मी एक 7 ते 8 कढीपत्त्याची पानं ॲड केलेत आणि त्यानंतर मी ॲड करते कोथिंबीर.
1 चमचा लाल तिखट म्हणजे आपली चटणी रेग्युलर जेवणाची, थोडीशी हळद आणि चवीप्रमाणे मीठ. त्यानंतर मी ॲड करते 1 चमचा आले लसणाची पेस्ट. आता हे सगळं मिक्सरला एक जाडसर असं मी असं वाटून घेतलेलं आहे. अगदी पावडर नाही करायची, असं जाडसर असायला पाहिजे. आता हे सगळं वांग्यात भरून घ्यायचं आहे. वांग्यात भरताना ना असं मी दाखवते त्या पद्धतीने बोटांनी असे प्रेस करत करत भरायचं आहे, म्हणजे सारण हे असं दाबून भरलं जाईल. आणि सारण दाबून भरलं ना, जेव्हा आपण ते वांगी शिजायला जेव्हा ठेवू आणि तेव्हा जेव्हा पाणी ओतू तेव्हा ते सारण सुद्धा बाहेर येणार नाही. त्यामुळे आत्ताच जितकं जमेल तेवढं आपल्याला प्रेस करून सगळं भरून घ्यायचं आहे. हे बघा, असं चारी बाजूने असं प्रेस करून करून चांगलं स्टफिंग करून घ्यायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे एक वांग स्टफ करून झालंय. सगळी वांगी मी अशीच भरून घेते. वांगी आता सगळी भरून झाली की आता फोडणी द्यायची. तर मी एका कढईमध्ये 2 ते 3 चमचे तेल घेतले. तेल गरम झाले की त्यात मी थोडीशी मोहरी टाकली आणि मोहरी चांगली तडतडली की त्यात मी एक मीडियम साईजचा बारीक चिरलेला कांदा ॲड केला. आता हा कांदा चांगला भाजून घ्यायचा आहे तेलात. कांदा आता चांगला 1 ते 2 मिनिटं मी परतवून घेतलेला आहे. आणि आता याच कांद्यात ते जे वांग्यात भरण्यासाठी सारण घेतलेलं त्यातलंच थोडंसं मी इथे ॲड केलेलं आहे फोडणीत. आता हे सगळं पुन्हा 1 ते 2 मिनिटं पुन्हा परतवून घ्यायचं आहे चांगलं. कांदा भाजता भाजताच मी यामध्ये आता ॲड करते चटणी. आता त्या सारणामध्ये सुद्धा आपण चटणी, मीठ, हळद ॲड केली होती, त्यामुळे आता सेकंड टाइम ॲड करताना सुद्धा बेतानेच ॲड करायचं आहे. त्यानंतर मी ॲड केले चवीप्रमाणे मीठ आणि थोडीशी हळद. आता हे सगळं चांगलं परतवून घ्यायचं आहे. सगळं एकजीव आता झालेलं आहे.
कांदा पण बघू शकता चांगला भाजून झालेला आहे. आता यात जी स्टफ केलेली वांगी होती ती हळू इथे ठेवायची. त्यानंतर ही कढई झाकून 1-2 मिनिटं चांगली वाफ काढायची. गॅस मी इथे मीडियमच ठेवते, जेणेकरून वांग्याचं सारण किंवा वांगी आतमध्ये जळणार नाहीत. 2 मिनिटं झालेली आहेत. पुन्हा मी वांगी अशी परतवून घेते, म्हणजे दुसऱ्या बाजूने सुद्धा भाजली जातील आणि पुन्हा झाकून 2 मिनिटं वाफ काढून घेते. 2 मिनिटं आता झालेली आहेत. आता यात मी ॲड करते गरम पाणी. 2 वाटी मी इथे ॲड करते आणि पाणी ॲड करताना असं कडेकडेने बाजूनेच ॲड करायचं, कारण सरळ वांग्यावर ॲड केली तर वांगे आता नरम झालेले आहेत, तर सारण हे बाहेर येऊ शकतं. आणि जर सारण अजून हवं असेल, ग्रेव्ही तुम्हाला जास्त हवी असेल तर असं थोडंसं सारण मी पुन्हा ॲड करते बाजूबाजूने आणि हे परत मीडियम गॅसवरती झाकून चांगलं शिजवून घेते. एक 10 ते 12 मिनिटात ही वांगी शिजतील आणि शिजलीत की नाही ते बघण्यासाठी मध्ये असा चाकू तुम्ही प्रेस करून बघू शकता. आणि शिजवताना अधेमध्ये 2-3 वेळा वांगी मी परतवून घेतलेत. अशा प्रकारे महाराष्ट्रीयन पद्धतीने केलेले झणझणीत bharli vangi तयार. पाहिलं ना किती सोपी रेसिपी आहे. तुम्ही सुद्धा एकदा नक्की ट्राय करा आणि कशी झाली रेसिपी हे कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओजना लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. Thank you so much for watching.